तर आज शुभ्राने हातात पकडलेला आहे जेली फिश. सकाळी उठल्या उठल्या तिला हा जेली फिश कुठे सापडला आणि कसा सापडला याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर शुभ सकाळ मंडळी. आता वाजलेले आहेत सकाळचे 6:15 आणि सकाळी उठल्यानंतर शेतातून एक फेरफटका मारायचा, चालून यायचं आणि पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज ऐकायला मला प्रचंड आवडतं. आता सकाळचा मॉर्निंग वॉक करून घरी जायच्या अगोदर एखादा आंब्याचा पाड सापडतोय का म्हणून मी पहिल्यांदा आंब्याच्या झाडाखाली गेले आणि योगायोगाने मला आज हापूसचे 2 पाड सापडलेले आहेत. आणि आंब्याच्या झाडाखाली खारी आणि इतर पक्ष्यांनी आंबे खाऊन साली आणि कोयीसुद्धा पाडलेले आहेत. थोडक्यात सांगायचं तर आता हापूस आंब्याला पाड लागलेला आहे आणि लवकरच आंबे उतरण्याचा एक टास्क आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तुमच्याही भागात आंब्यांना पाड लागले असतील. तर हा आहे आपला हापूस आणि त्याचे सापडलेले ताजे ताजे 2 पाड. घरात आले तर पाहते तर इथंही सगळी तयारी चालू झाली होती. तुमच्या लक्षात आला असेल ही कशाची तयारी आहे. सर्व प्रकारचा मसाला दिसतोय. अर्थातच ही आहे आपल्या वर्षभराच्या मसाल्याची किंवा लाल तिखट, आमच्याकडे त्याला चटणी म्हणतात, त्याची ही तयारी. पाहू शकता तुम्ही, सगळे मसाले साफ करून एका मोठ्या भांड्यामध्ये एकत्र केलेले आहेत. इथं आहे कटिंग केलेलं खोबरं, त्याचबरोबर सोललेला लसूण. आणि दरवेळेस कांदा कापलेला पाहिला होता मी, पण यावेळेस कांदा खिसणीने खिसण्याची माझ्या आईने लढवलेली ही शक्कल. अशा प्रकारे ही सगळी तयारी. कोंबड्यांचा आवाज तुम्ही ऐकला म्हणजे अंदाज आला असेल वेळ सकाळी 7, 7:15ची आहे आणि एवढ्या लवकर आमची तयारी चालू झालेली आहे, कारण दुपारी 12, 12:30ला चटणीसाठी आमचा डंकावरती नंबर येणार आहे. शुभ्रा मॉर्निंग वॉकला नेहमीच आमच्यासोबत उठते, त्याच्यामुळे तिचं मसाल्यांशी ओळख करून घेणं, याचं नाव काय, त्याचं नाव काय, याची टेस्ट कशी असते, हे कशासाठी घालतात, असे प्रश्नांवर प्रश्न तिचे चालू होते. तर आमचा 5 किलोचा मसाला किंवा 5 किलोची चटणी बनवायची होती. त्याच्यासाठी 5 किलो कांदे, 5 किलो मिरची, 4 किलो लसूण, 5 किलो मीठ, 3 किलो खोबरं, पावशेर जिरे, पावशेर शहाजिरे, 125 ग्राम मेथी, 125 ग्राम मोहरी, पावशेर तीळ, पावशेर खसखस, 4 जायफळं, 200 ग्रॅम सुंठ, पावशेर आले, पावशेर लवंग, पावशेर मिरे, 200 ग्रॅम दगडी फूल, पावशेर दालचिनी, 200 ग्रॅम मसाला वेलची, 200 ग्रॅम हिरवी वेलची, 200 ग्रॅम जावेत्री, अर्धा किलो धने, 3 किलो तेल, 200 ग्रॅम तमालपत्र, 2 जुड्या कोथिंबीर, 200 ग्रॅम हळकुंड, 200 ग्रॅम बडीसोप आणि 200 ग्रॅम स्टार फूल. असा हा सगळा मसाला आहे आजच्या चटणीचा. हा सगळा मसाला 5 किलो मिरच्यांच्यासाठी आपण वापरणार आहे. इथं पाठीमागच्या चुलीवर आपण किसून घेतलेले 5 किलो कांदे 3 किलो तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. शिजवून पूर्ण थंड करून नंतरच हा कांदा डंकावरती घेऊन जायचा आहे आपल्याला मसाल्यात मिसळण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, 3 किलो तेलामध्ये आपला 5 किलो कांदा चुलीवर मंद आचेवर व्यवस्थित हा पूर्ण आपण शिजवून घेणार आहे.
प्रत्येक भागात चटणी बनवण्याची किंवा लाल तिखट बनवण्याची पद्धत वेगळी असते. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. तोपर्यंत इकडे गॅसवरती आईने काही मसाल्याचे घटक भाजून घेतलेले आहेत, काही तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत, काही थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे असतात. तर ही सगळी इथं तयारी करून ठेवलेली आहे. आणि इकडे काल दिवसभर कडक उन्हात वाळवलेल्या या आपल्या एकदम खुसखुशीत झालेल्या लाल मिरच्या आहेत. 5 किलो मिरच्या आहेत, स्वच्छ निवडून घेतलेल्या. इकडे आता दुपारी आपला नंबर आलेला आहे इकडं दुपारी आता आपला. आणि पहिल्यांदा मीठ आणि मिरची बारीक करून घेतात, त्याच्यानंतर त्याच्यात कांदा आणि मसाला खूप ठसकत होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी आलो. दुपारी आई चटणी बारीक करून घेऊन आली. रात्रभर ती एका मोठ्या पाटीत पसरून त्याच्यावर कपडा टाकून पूर्ण थंडगार होऊ दिली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी चटणी चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवली. तर ही आहे माझी भरणी, म्हणजे त्या 5 किलोमधली 1 किलो चटणी माझ्यासाठी पुण्याला घेऊन यायला. 1 किलो चटणी मला वर्षभर पुरेशी होते, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही. तर तुमच्या भागात कशी बनवतात चटणी ते नक्की सांगा. आम्ही तर चटणी म्हणतो, काही जण लाल तिखट म्हणतात, काही जणांकडे काळं तिखट असतं, काही जण वर्षभराचा मसाला म्हणतात. तर कसा झाला या मसाला हा तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आपल्या यात्रेच्या झणझणीत अशा नॉनव्हेजच्या रश्श्यासोबत. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते मसाला बनवण्याची, तर ही आमची पद्धत आहे. अशा पद्धतीने आम्ही मसाला वेगवेगळे पदार्थ त्या त्या प्रमाणात मिक्स करतो. आणि तर अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली ही चटणी किंवा लाल तिखट 5 किलो मिरच्यांमध्ये मसाल्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने. कशी वाटली आमची मसाल्याची?